नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आपण बघत आहोत सोन्याचे दर सहा हजार रुपयांनी स्वस्त झालेला आहे. तर आज आपण नवीन दहा ग्रामचे नवीन दर बघणार आहोत, सोन्याचे दर बघणार आहोत. ठीक आहे, संबंधित माहिती आपण महाराष्ट्र न्यूज तीनशे साठ या ऑफिशियल वेबसाईटवरून घेतात, जेणेकरून सामान्य व्यक्ती त्या वेबसाईटपर्यंत पोहोचू शकत नाही, तर आपण यूट्यूबच्या माध्यमातून त्याच्यावरची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. बघा, Maharashtra trending dot com, Maharashtra trending dot com याच्यावरून ही माहिती प्रसारित आपण करत आहोत. हे बघा तुम्ही, सोन्याचे दर सहा हजार रुपयांनी स्वस्त झाले. बघा आजचे दहा ग्राम नवीन गोल्ड चे रेट बघू शकतो. ठीक आहे, आता हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, सोने भारतीयांसाठी केवळ दागिनाच नाही आहे, तर ते एक महत्त्वपूर्ण गुंतवणुकीचे साधन देखील आहे. ठीक आहे, तर अलीकडच्या काळात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. लेखामध्ये आपण सोन्याच्या स्थितीबद्दल सविस्तर माहिती घेऊया आणि गुंतवणूकदारांसाठी काही महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करूया. ठीक आहे, आता हे बघा, सध्या सोन्याचे दर जुलै महिन्याच्या शेवटी सोन्याच्या दरात लक्षणीय घट झालेली आहे. बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर हा बासष्ट हजार तीनशे रुपये प्रति, तर दहा ग्राम हा चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर हा सहासष्ट हजार चारशे दहा रुपये तर दहा ग्राम इतका खाली आला आहे. हे दर एप्रिल महिन्यात नोंदवलेले चौऱ्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रामपेक्षा खूप कमी आहे. ठीक आहे, आता हे बघा रेट, दिल्लीमध्ये बावीस कॅरेट बासष्ट हजार चारशे साठ रुपये, चोवीस कॅरेट सदुसष्ट हजार पाचशे ऐंशी रुपये. मुंबईत बघा बावीस कॅरेट बास बासष्ट हजार तीनशे साठ तीनशे दहा रुपये आणि चोवीस कॅरेट सदुसष्ट हजार चारशे तीस रुपये. म्हणजे आपल्याला चोवीस कॅरेट या ठिकाणी कमी झालेलं दिसत आहे. आता कोलकात्याला बघा, बावीस कॅरेट सहा बासष्ट हजार चारशे साठ रुपये, चोवीस कॅरेट सदुसष्ट हजार पाचशे ऐंशी रुपये. बेंगळुरूवर तुम्ही बघू शकता या ठिकाणी बावीस कॅरेट बासष्ट हजार तीनशे दहा रुपये आणि चोवीस कॅरेट पासष्ट हजार पाचशे ऐंशी रुपये. पटनाला बघू शकता, पटना बिहार बावीस कॅरेट बासष्ट हजार तीनशे साठ रुपये, चोवीस कॅरेट सदुसष्ट हजार चारशे ऐंशी रुपये. ठीक आहे, आता कारणे काय काय बाबा याचे बघा. अब अनेक घटकावर अवलंबून असणारी यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेची स्थिती, चलनाचे दर, राजकीय अस्थिरता आणि गुंतवणूकदारांची मानसिकता यांच्यावर याचा समावेश होतो. सध्याच्या काळात जाग जागतिक अर्थव्यवस्थेतील अनिश्चितता आणि अमेरिकी डॉलरच्या मजबूतीमुळे सोन्याच्या दरात घट झाली आहे. अमेरिकी डॉलर मजबूत झाला म्हणून. आता बघा सल्ला तुमच्याकडे काय काय आहे बघा. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा आणि सोन्याच्या गुंतवणूक करताना नेहमी दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे. आपत्कालीन चढउतारावर लक्ष केंद्रित न करता सोन्याची दीर्घकालीन मूल्यवृद्धी लक्षात घ्या, म्हणजे लांबाचा विचार करा. ठीक आहे, नियमित गुंतवणूक करा, एकदम मोठी रक्कम गुंतवण्याऐवजी नियमित अंतराने छोट्या छोट्या रकमा गुंतवा. ठीक आहे, मोठी गुंतवणूक करू नका, छोट्या छोट्या रकमा गुंतवा, फायद्याचं ठरू शकते. यामुळे चढउतारांचा फटका सुद्धा तुम्हाला कमी बसायची शक्यता आहे.
आता वीज राखा बघा, वेळ राखा. सोन्याबरोबर इतर मालमत्तांमध्ये गुंतवणूक करा, जेणेकरून शेअर्स, बॉन्ड्स, म्युच्युअल फंड्स यांचा समावेश होऊ शकतो. यामुळे जोखीम तुमची कमी होते. आता शुद्धतेकडे लक्ष द्या. सोने खरेदी करताना शुद्धता तपासणे महत्त्वाचं आहे. बावीस कॅरेट आहे की चोवीस कॅरेट आहे, सोन्याची निवड करताना ते प्रमाणपत्र मिळवा. आता बाजारामधील चालू घडामोडीवर लक्ष ठेवा. ठीक आहे. जागतिक स्थानिक घटकावर नजर ठेवा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करून अशा प्रकारच्या गोष्टीवर नजर केंद्रित करा. आता विविध स्वरूपांची माहिती बघा. भौतिक सोने, दागिने किंवा नाणी या स्वरूपात सोने खरेदी करणे हा पारंपरिक मार्ग आहे. मात्र याची साठवणूक किंवा सुरक्षितता बाबी त्यावर लक्षात घ्या. सुरक्षिततेवर सोन्याची ई टी एफ बघा. शेअर बाजारात व्यापार करणाऱ्या सोन्याच्या एक्सचेंज ट्रेडेड फंड्समध्ये ई टी एफ गुंतवणूक करणे हा सोपा पर्याय आहे. नंतर सॉवरेन गोल्ड बॉन्ड, सरकारद्वारे जारी केलेला बॉन्ड हा सुरक्षित व गुंतवणुकीचा पर्याय देतात आणि त्यावर व्याज मिळते. ठीक आहे. गोल्ड बॉन्ड म्हणजे बॉन्ड सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय देतात. डिजिटल गोल्ड ऑनलाईन प्लॅटफॉर्ममुळे छोट्या रकमांमध्ये सोन्याच्या गुंतवणूक करण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे तुम्हाला. सोन्याच्या दरात होणारे चढउतार हे गुंतवणूकदारांसाठी आव्हान आहे, तरी नियोजन करल्यास ते देखील ठरू शकते. तर सोनं सोनं गुंतवणूक करण्यापूर्वी अशा पैलूंचा विचार करा आणि आर्थिक उद्दिष्टांचे सुसंगत पूर्ण योग्य निर्णय घ्या. ठीक आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोत शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. अशा प्रकारच्या माहिती तुम्हाला मिळत राहतील. ठीक आहे. तर हे बघा, आता आपण माहिती सोन्यासंदर्भात महत्त्वाची माहिती घेतलेली आहे. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.